आहे. आपण बघू शकता राहुल नार्वेकरांचं छायाचित्र असलेला हा बॅनर कसा कुठल्या अवस्थेत आहे, झुकलेला आहे, फाटलेला आहे, वाकलेला आहे आणि स्वतः विधानसभा अध्यक्ष त्यांच्यासह दोन माजी नगरसेवक या बॅनरवरती आहेत, त्यांची छायाचित्र आहेत. हा जे जे उड्डाण पुलाचा जो खांब आहे तिथे उघड्यावरती हागणदारी देखील होते आणि लोक लघुशंका देखील करत असतात मध्यरात्री. आणि याच खांबावरती मोहम्मद अली रोड रोडकडून येणाऱ्या गाड्या आणि कर्नाटक ब्रिजकडं जाणारी वाहनं जी आहेत त्यांना दिसेल अशा परिस्थितीमध्ये अनेक राजकीय पक्षांचे बॅनर लागत असतात, अनेक राजकीय पुढाऱ्यांचे हे पोस्टर झळकत असतात. परंतु या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांना हे कळत नाही की आपल्या पक्षाचा, आपल्या नेत्याचा कसा अवमान होतोय याची त्यांना सुतराम फिकीर नसते. शुभेच्छा देण्याची लय हौस असते, स्वतःला प्रसिद्ध करत आपली जाहिरातबाजी करण्याची पण हौस असते अनेक पुढाऱ्यांना. परंतु टॉयलेटच्या बाहेर किंवा या अशा उघड्यावर हागणदारी होणाऱ्या ठिकाणी आपले बॅनर कुठल्या अवस्थेत आहेत ते लोक बघतायत. पर्यायाने महाराष्ट्राच्या विधानसभा अध्यक्षपदाचा अवमान होतोय का, किंवा आपण आमदार आहोत स्थानिक आणि त्या आमदार पदाचा अवमान होतोय का, याचा विचार बॅनर लावणारे कार्यकर्ते करत नाहीत का, असा सवाल इथले कुलाबा मतदारसंघातील अनेक नागरिक बऱ्याचदा विचारत असतात. दक्षिण मुंबईतल्या कुलाबा मतदारसंघातील हा दोनशे चोवीस दोनशे चोवीस आणि दोनशे पंचवीस हे जे वॉर्ड आहेत त्या वॉर्डची ही बॉर्डर आहे. मग या महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षपदाच्या अवमानाचा किंवा या पार्टीच्या किंवा आमदार पदाच्या अपमानाचा अपमानाची जबाबदारी वॉर्ड क्रमांक दोनशे चोवीसचे वॉर्ड अध्यक्ष घेणार पक्षाचे का भाजपाचे दोनशे पंचवीसचे वॉर्ड अध्यक्ष जे आहेत नवीन झालेले ते घेणार? मुळातच गणेशोत्सवातही आपण उलटे लटकलेले बॅनर गणेशच्या गणे गणपती बाप्पांच्या प्रतिमेसह उलटे लटकलेले बॅनर आपण कुलाबा मतदारसंघात बघितले होते. आता आपण हा वाकलेला, तुटलेला आणि झुकलेला हा आपण पोस्टर बघतोय. कुशाग्र बुद्धिमत्ता लाभलेले आणि पेशाने वकील असलेले ॲडव्होकेट राहूल नार्वेकर यापुढे भविष्यात असा प्रकार होऊ नये म्हणून काळजी घेतील का, हा खरा सवाल आहे. आणि महाराष्ट्राची जनता ही राहुल नार्वेकरांकडून अशी अपेक्षा करेल की किमान विधानसभा अध्यक्षपदाचा अवमान होऊ नये. तसेच कुलाबा तालुक्यातील मतदार बांधव अशी अपेक्षा करतील की आपल्या विद्यमान आमदाराचा आमदार पदाचा अवमान होऊ नये. आपण महाराष्ट्रप्रेमी किमान एवढी तरी अपेक्षा नक्कीच राहुल सरांकडे करू शकतो. आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. जय शिवराय. मी पत्रकार मंगेश असे आवाहन करेल की कुठल्याही बॅनरबाजीमधून महाराष्ट्र विधानसभा अध्यक्षपदासारख्या महत्त्वाच्या पदांचा, देवाधर्माचा अवमान होणार नाही याची खबरदारी सर्व पुढारी आणि सर्व राजकीय पक्षांनी घ्यावी आणि आपल्या जबाबदारीचं भान निश्चितच ठेवावं. धन्यवाद.